हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी आज ते तोंडली भात बनवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाट्या तांदूळ आहे, धुवून अर्धा तास भिजवलेले आहे. त्यानंतर तोंडली आहे दोनशे ग्राम, हे खोबऱ्याचे काप आहे, दोन मिरच्या आहे, कढीपत्ता आहे, खोबऱ्याचा किस पण आहे. त्यानंतर लागणारे क असू क खडे मसाले आहे, मिरे आहे, लवंग आहे, वे दाल हे वेलची आहे, तेजपान आहे, शहाजिरे आहे आणि दालचिनी आहे आणि काजू, थोडेसे शेंगदाणे. ऑप्शनल आहे, तुम्हाला तुम्हाला वाटलंच तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालते. जिरं, मोहरी आणि लागणारे मसाले, थोडा गरम मसाला आहे, धणा पावडर आहे, लाल तिखट आहे, हळदी पावडर आहे आणि ते पिवळं तिखट आहे थोडंसं, आणि मीठ आणि तेल. आता पॅ ह्याच्यामध्ये तेल टाकत आहे भांड्यात. तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी घालते. मोहरी तडतडली की मी जिरं टाकणार आहे. आता मी हे सगळे खडे मसाले टाकत आहे. थोडासा हिंग टाकते. त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकते. आता हे खोबऱ्याचे काप आहे ते टाकत आहे. हे काजू आणि शेंगदाणे हे पण टाकत आहे. काजू थोडे लाल होऊन द्यायचे आहे. आता मी कापलेली तोंडली टाकत आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. तोंडले दोन मिनटं होऊन द्यायचे आहे.
थोडी मी हळद टाकते. आता मी त्यात किसलेलं ओलं नारळ घालत आहे. छान होतं ओलं नारळाने. आता हे सर्व मसाले ते टाकत आहे. मसाले टाकल्यानंतर चांगला मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये मी धुवून ठेवलेले तांदूळ ते टाकत आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. आता हा चांगला हलवून घ्यायचा आहे. हे बघा असं कोथिंबीर घालते. आता यामध्ये मी गरम पाणी घालते. आता यामध्ये मी मीठ टाकत आहे. साखर घालायची आहे, साखर ऑप्शनल आहे. आता पुन्हा एकदा हलवून घेते मी चांगलं. आता मी थोडं तूप टाकते. तुपाने चांगला स्वाद येतो. हलवते आता चांगलं, मिक्स करते. आता पाणी बरंचसं आटलेलं आहे. आता मी झाकण ठेवते. आता मी गॅस बंद करते आणि आपला तोंडली भात रेडी आहे का बघूया. अरे वा, छान झाला आहे, मस्त.
हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही तेंडली भात बनवा, खा, स्वादिष्ट लागतो. त्यामध्ये आपण परत पुन्हा थोडंसं तूप घालणार आहोत. थोडंसं तूप घालते, कोथिंबीर टाकते. या पद्धतीने तुम्ही तेंडली भात करून खा, स्वादिष्ट, छान. धन्यवाद.